हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि आज आपण पांढरा रस्सा कसा करायचा हे बघणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण चिकन थोडंसं फोडणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तमालपत्री, थोडासा खडा मसाला, मिरची घेऊन चिकन थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. आणि हे आहे नारळाचं दूध. हे आपण नारळाचं दूध पूर्ण काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ॲड करायचं. चिकनच्या सूपमध्ये आपण नारळाचं दूध ॲड केलेलं आहे. ते आपण सतत हलवत राहायचं जेणेकरून ते फुटू नये. पांढऱ्या रश्श्याला उकळी देऊ नये, नाहीतर तो फुटतो. थोडीशी वाफ येईपर्यंत त्याला आपण एकसारखं हलवत राहायचं. त्याच्यामध्ये थोडीशी आपण तिळाची पेस्टही ॲड करणार आहोत. तिळाच्या पेस्टने थोडासा दाटसरपणा येतो त्याला. सतत आपण हलवत राहायचं आहे. पांढऱ्या रश्श्याला तूप किंवा तेल जास्त प्रमाणात वापरायचं नाही. पांढऱ्या रश्श्याला आलं लसूण पेस्ट, पांढऱ्या रश्श्याला आलं लसूण पेस्ट, तमालपत्री, खडा मसाला आणि मिरची हे वापरलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडला की नक्की कमेंट करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.